नमस्ते मंडळी, पर्यटन विश्वातील आणखी एका नवीन भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आहे तुमचा नेहमीचाच पर्यटन सोबती महेंद्र वाळुंज. नवनवीन पर्यटन स्थळं आपल्यासमोर आणण्याचा माझा मानस असतो आणि हे माझं नेहमीचंच बोलणं तुम्हाला कदाचित एकसुरी वाटू शकतं, पण त्यानिमित्ताने मला आपल्याशी संवाद साधता येतो आणि आपल्याला जर मंदिर पर्यटनाची आवड असेल आणि वेगवेगळ्या प्रकारची मंदिरं पाहण्याची आपली जर इच्छा असेल तर तुमच्यासाठी एक छानसं देवस्थान मी आज तुम्हाला दाखवणार आहे. साताऱ्यापासून अगदी काही किलोमीटर अंतरावरती असलेलं हे काळभैरवनाथाचं एक मंदिर, म्हणजे आबापुरी वर्णे या गावात असलेलं एक छानसं एक मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय प्राचीन आणि महाराजांच्या काळचं एक अत्यंत जागृत असं देवस्थान काळभैरवनाथ मंदिर आबापुरी. मी आता तुम्हाला मंदिराच्या आतमधल्या भागामध्ये घेऊन जाणार आहे. <clears throat> पूर्वी महाराजांच्या काळी जी मंदिर बांधकाम शैली होती त्याच बांधकाम शैलीतलं हे अतिशय सुंदर असं काळभैरवनाथाचं मंदिर आणि त्याचं नुकतंच नव्याने नूतनीकरण केलेलं आहे. अतिशय बारीक कोरीव काम केलेलं आणि राजस्थानी दगडामध्ये कोरलेलं छानसं मंदिर. बाजूलाच किल्लेवाजा बांधकाम, पुरातन बांधकामावरती आता थोडंसं आधुनिक बांधकाम केलेलं आहे आणि मंदिर परिसर अतिशय सुसज्ज असा केलेला आहे. बाजूलाच आपण एक पुरातन अशी एक दीपमाळ पाहत आहोत. एक सुंदर असं मंदिर आणि मंदिराच्या प्रांगणातच मंदिराचा एक छोटासा विवाह समारंभासाठी केलेला हा एक छोटासा हॉल. आणि आता आपण मेन मंदिरात प्रवेश करणार आहोत. अतिशय बारीक आणि छानसं कोरीव काम केलेलं मंदिर काळभैरवनाथाचं. ग्रामीण भागामध्ये अशी फार कमी सुंदर मंदिर आहे, त्यामधलंच एक हे काळभैरवनाथ मंदिर, एक स्वयंभू देवस्थान. समोरच आपल्याला नंदी महाराज दिसत आहे. पुरातन काळचं आठवण करून देणारे करणे. आणि समोरच आपल्याला देव भैरवनाथ दिसत आहे.
अतिशय सुंदर नीटनेटकं आणि स्वच्छ असलेलं देवस्थान काळभैरवनाथ मंदिर, आबापुरी. कधी साताऱ्याला जर आलात तर आवर्जून या मंदिराला भेट द्या. एक छोटंसं वेगळं असं पर्यटन. बाय मंडळी.